नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज आपण बनवूया मस्तपैकी अशी पार्ले बिस्किटापासून मस्त आणि स्वस्त मिठाई. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साजूक तूप आणि हे जे बिस्किट आहे ते छान आपल्याला त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे फार जास्त आपल्याला बिस्किट जे आहे ते डार्क कलर नाही करायचं आहे, नाहीतर आपली जी मिठाई आहे ती कडवट लागेल. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा कलर झाला पाहिजे आणि फार पटकन हे फ्राय होतात, त्यामुळे थोडंसं लक्ष देऊनच करायचं आहे. आणि छान फ्राय करून घेतलं की गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यातून असं त्याचं पेस्ट आपल्याला तयार करायचं आहे. त्यामध्ये पाणी किंवा दूध आपल्याला टाकायचं नाही आहे, तसंच ते पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी दूध आणि तुम्हाला जितपत गोड आवडेल त्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये साखर टाकू शकता. मी इथे अर्धी वाटीपेक्षाही कमी टाकलेली आहे, कारण पार्ले बिस्किट जे आहे ते गोडच असतात. आणि त्यानंतर इथे मी खवा टाकून घेतलेला आहे. छान सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याचा आपल्याला पाक वगैरे एक ताराचा असं काही करण्याची आवश्यकता नसते. सगळं छान खवा त्यामध्ये मिक्स झाला की आपण तयार केलेलं मिश्रण जे आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे बिस्किटचं. त्यानंतर हे सगळं छान असं गुठळ्या फोडून व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मिल्क पावडर. जर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर टाका. जर मिल्क पावडर किंवा खवा या दोन्हीमधून एक कुठलंही एक तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे होता खवा म्हणून मी टाकला, असं काही नाही आहे, पण मिल्क पावडर तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. त्याने काय होतं, छान टेस्ट येते. थोडंसं वेलची पावडर टाकायचं आहे आणि थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं एक चमचाभर. आणि मस्तपैकी हे बघा असं ड्राय होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे फार जास्त वेळ नाही लागत, एक 3-4 मिनटं 5 मिनटं फार झाले त्याला. तर अशा पद्धतीने ते सगळं घट्ट होईपर्यंत करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी केक बनवण्याचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे काजू, बदाम, पिस्ता वगैरे असेल तर टाकून घ्यायचे. टाकलं तर कसं डिझाईन दिसायला पण छान दिसते आणि खाण्याला पण छान लागते. हे सगळं मिश्रण त्यावरतून असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं व्यवस्थित त्याला प्रेस करायचं आहे. मस्तपैकी अशी आपली ही मिठाई जी आहे ना ती तयार होते, झटपट होते आणि कमी खर्चात होते, फार जास्त खर्च पण त्यात लागत नाही. गार झालं की त्यानंतर हे बघा असं त्या भांड्यातून प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला हवं त्या आकारामध्ये. आणि मस्तपैकी आपली अशी इथे ना मिठाई तयार होते, अगदी झटपट होते आणि खूपच मऊ आणि टेस्टी लागते ही खायला. तर तुम्ही या रक्षाबंधनला स्पेशल एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान लागते. असंही तुम्ही बनवू शकता, असं नाही की तुम्ही हे रक्षाबंधनलाच बनवलं पाहिजे.
खूपच मस्त अशी ही रेसिपी आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यामध्ये, घरात असलेल्या साहित्यामध्येच हे सगळं बनवून तयार होते. बघा किती छान अशी ही तयार झाली होती. तर प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक्स, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.